Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari व ब्लाऊजची फॅशन ही सतत बदलत असते आणि बदलत्या फॅशननुसार सध्या रेडीमेड ब्लाऊजची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. सध्या साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाउजेस घालणे स्त्रिया पसंत करतात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये simple, pleated, princess line, choli cut, belt style अशा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस उपलब्ध आहेत, जे तुमच्या आवडीनुसार आणि स्टाईलनुसार निवडले जाऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे दिलरुबा सिल्क फॅब्रिकचे प्रिन्सेस लाईन ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. व्हीनेकमध्ये हा ब्लाऊज असून संपूर्ण ब्लाऊज हा गोल्डन बीड्सच्या हँडवर्कमध्ये आहे. फ्लोरल डिझाईनमध्ये केलेले हे हँडवर्क खूपच सुंदर आणि युनिक वाटते. हे ब्लाऊज सिल्कचे असल्यामुळे अगदी मऊसूत आणि टेक्स्चर अगदी गुळगुळीत आहे. अशा सिल्कच्या ब्लाऊजना एक विशिष्ट प्रकारची शाईन देखील असते, त्यामुळे ते ब्लाउजेस खूपच रिच आणि सुंदर वाटतात. शिफॉन, जॉर्जेट, काठपदर, पैठणी, बनारसी सिल्क, ऑर्गेन्झा, डिझायनर काठपदर अशा कोणत्याही प्रकारच्या साडीसोबत हा ब्लाऊज तुम्ही अगदी परफेक्टली मॅच किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. जवळजवळ सर्व साड्यांवर मॅच होतील असे ब्लॅक, पिंक, पर्पल, ग्रीन असे कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत आणि सर्वच कलर रिच कलर आहेत. हे सिल्क ब्लाउजेस वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. मॉडर्न, रिच, रॉयल लुकसाठी साडीसोबत पेअर करण्यासाठी तुमच्याकडे असे सिल्कचे हँडवर्कचे एकतरी ब्लाऊज असायलाच हवे. मध्ये सध्या असा कॉलरनेकचा पॅटर्नही खूपच ट्रेंडमध्ये आहे. असे कॉलरनेकचे ब्लाउजेस नेहमीपेक्षा युनिक लुक देतात. रेडीमेड ब्लाउजेस खरेदी करायचा असा फायदा आहे की असे ब्लाऊज अनेक प्रकारच्या साड्यांसोबत मिक्स अँड मॅच करून वापरता येतात आणि असे फॅन्सी ब्लाउजेस साडीचा रिचनेस वाढवतात. काठपदर साडीमध्ये आधुनिक लुकसाठी तुम्ही असे सिल्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. साडीतील सिंपल लुकलाही हे ब्लाऊज अधिक सुंदर बनवतात. असे ब्लाउजेस मार्केटमध्ये आठशे ते नऊशेच्या रेंजमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमी साडीसोबत वेगवेगळे ब्लाउजेस ट्राय करायची आवड असेल तर रिच, रॉयल, स्टायलिश हा आधुनिक पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.